प्रवासादरम्यान मुद्दाम हेल्मेट न घालणे, गाडी वेगात चालवणे, ट्रॅफिक नियम तोडणे आदी अनेक कारणांसाठी वाहतूक पोलीस अनेक दुचाकीस्वारांना दंड भरण्यास सांगतात. पण स्वतःची चूक स्वीकारणं सोडा, अनेक दुचाकीस्वार वाहतूक पोलिसांशी वाद घालतात. तर आज बंगळुरूमध्ये असाच एक प्रकार घडला आहे. एका तरुणास विनाहेल्मेट प्रवास करताना पकडल्यानंतर त्याने वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचे बोट चावलं आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की सय्यद रफी हा प्रवासी हेल्मेट न घालता प्रवास करत असतो, तर वाहतूक पोलीस कर्मचारी विल्सन गार्डन एक शून्य एथ ग्रॉस येथे त्याला थांबवतात आणि त्याच्या दुचाकीची चावी जप्त करतात. पोलिसांनी अडवले म्हणून प्रवासी दुचाकीवरून उतरतो आणि गैरवर्तन करतो. त्यामुळे हे भांडण टोकाला जाताना दिसते. बघता बघता प्रवासी रागात ट्रॅफिक पोलिसांचा हात पकडतो आणि त्यांचे बोट चावतो. एकदा तुम्ही सुद्धा पहा हा व्हायरल व्हिडिओ. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा दुचाकीस्वार वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचे बोट चावतो तेव्हा तिथे उपस्थित हेड कॉन्स्टेबल सिद्धरामेश्वर संपूर्ण घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेत असतात. तेव्हा मोबाईलच्या समोर हा तरुण उभा राहतो आणि सांगतो, मी रुग्णालयात जात होतो आणि घाईगडबडीत हेल्मेट घालायला विसरलो. हे बोलताच तरुण हेड कॉन्स्टेबलचा फोन खेचून घेतो. तसेच यादरम्यान तरुणाने पळून जाण्याचाही प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला वेळीच पकडलं. सोशल मीडियावर ही पोस्ट राकेश प्रकाश वन या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आली आहे.